महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
सासवड शहर पत्रकार संघ आणि सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत नुकत्याच परवा झालेल्या पोलीस वर्धापन दिनानिमित्त आणि काल झालेल्या पत्रकार दिनानिमित्त आपण आपल्या मित्रपरिवाराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी गेले 5-7 वर्ष झाले त्या ठिकाणी त्यांचा भेटवस्तू देऊन आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करत असतो. आणि अशा या छोट्या खाणी कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित आहेत ते आमचे सहकारी मित्र वैभवजी सोनवणे साहेब, अर्चना पाटील मॅडम, किशोरजी साहेब, त्याचप्रमाणे सासवडचे वृत्तवार्ताचे आमचे सहकारी मित्र पीजी भगत असतील, पत्रकारांमध्ये ज्येष्ठ पत्रकार सगळे रतनाना भोंगळे, त्याचप्रमाणे बाळासाहेब कुलकर्णी, हेमंतराव ताकवले, जगदीश राजाभाऊ संभाजी, अध्यक्ष गणेश मुळीजी, जीवनकर, निलेशजी जगताप, याप्रमाणे सर्व पत्रकार, कसबे मॅडम आहेत, या सर्वांचंच या ठिकाणी मी प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी स्वागत केलं. कार्यक्रमाचं स्वरूप फार काय मोठं नाही आहे, पण त्याच्या मागची भावना, त्याच्या मागची एक आपुलकीची भावना आहे या ठिकाणी. कारण वेळोवेळी समाजकारण राजकारण करत असताना मला पत्रकारांशी मी माझा संपर्क येत असतो आणि पोलीस स्टेशनशी पण माझा संपर्क येत असतो. आणि या ना त्या कारणाने पत्रकारांनी आता ताकवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा तिसरा स्तंभ समजला जातो आणि अशा पत्रकारिता करत असतानाच कुठल्या कार्यक्रमाची बातमी यावी आणि त्याच्यातनं आपल्याला समाजामध्ये कौतुकाची थाप मिळावी ही अपेक्षा तर प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला असतेच. त्याचप्रमाणे सर्व स्तरामधून सासवडमधले पत्रकार तर मला वाटत नाही की गेले 25 वर्ष झाले माझ्या बाबतीत एकदम सरळ मार्गाने माझ्या कुठल्याही कार्यक्रमाची बातमी कुठल्याही कशाची अपेक्षा न करता एक मैत्रित्वाने करत असतात. आणि त्याचप्रमाणे सासवड पोलीस स्टेशनमध्ये जरी काय काम निघालं तरी सासवड पोलीस स्टेशनचा स्टाफ आत्तापर्यंतचा माझा स्वतःचा अनुभव आहे की असा स्टाफ मला प्रत्येक वेळेला मदत करणारा स्टाफ मिळालेला आहे. आणि कसलंही काम असलं तरी हाताच्या चुटकीसरशी करणारी ही लोकं आहेत. त्यामध्ये अर्चना मॅडमनी मध्ये मला माझ्या फॅमिली मॅटरमध्ये चांगल्या प्रकारची मदत केली. त्याचप्रमाणे वैभव सोनवणे साहेबांनी एकामध्ये विषयामध्ये मदत केली. आपल्याकडून आता नुकते ट्रान्सफर झालेले अधिकारी साहेब ऋषिकेश अधिकारी साहेबांची पण चांगली मदत. म्हणजे सर्व स्टाफ इथे येणारा अधिकारी वर्ग चांगला असतो आणि त्याच्याबरोबर त्यांचा स्टाफ पण चांगला असतो. येणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाचं काम अगदी सर्वसामान्य नागरिकाचं काम या ठिकाणी एकदम हुशारीने आणि एकदम सवलती याच्यामध्ये केलं जातं. त्या ठिकाणी त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा या पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांचं पोलीस दिनानिमित्त एक भेटवस्तू देऊन या ठिकाणी त्यांचं काहीतरी आपण देणं लागतो आणि त्याच्यासाठी आपण आजचा कार्यक्रम छोटाखानी कार्यक्रम घेतलेला आहे. बरंचसं बोलायचं आहे. कालच्या कार्यक्रमाचं नियोजन रद्द होऊन आज झाला. आजचं बी रुपये दादा म्हणत आता असं असं झालं, तसं तसं झालं, पण पत्रकार आमचे काय पाहुणे ऐकायला तयार नाही. ते म्हणले, नाही नाही, आजच घेऊन टाकू, जे काय असेल त्या लोकांच्या असेल त्या परिस्थितीत कार्यक्रम करू. म्हणून मोठ्या प्रमाणात असला तरी छोट्या प्रमाणात का होईना, पण आज आपण सर्वजण या ठिकाणी आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपलं परत एकदा सर्वांची शुभेच्छा देतो आणि पत्रकारांना पत्रकार दिनाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि पोलीस स्टेशनला सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांना पण त्यांच्या पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्त या ठिकाणी शुभेच्छा देतो. असंच आपलं सर्वांच्याकडनं सहकार्य राहो ही अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आता मला असं वाटत नाही की मी माझी ओळख करून द्यायची गरज आहे, कारण बरेच माझी ओळख करून दिलेली आहे. तर वामन तात्या यांनी पोलीस स्थापना दिवस आणि पत्रकार दिन यांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम छोटासा आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि खरं सांगायचं तर पत्रकार म्हणजे आपल्या समाजाचा एक आरसा असतो. ते समाजामध्ये जे घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टी असतात ते समाजात पुढे आणण्याचं काम करतात आणि आपले पत्रकार बांधव भगिनी चांगले काम करत आहेत. त्यांनी असेच पुढे आम्हाला सहकार्य करावं. आमच्या काय असतं की समाजामध्ये पोलीस, डॉक्टर आणि पत्रकार यांना वेळेचं बंधन नसतं कामासाठी. कारण आता मॅडमनी पण सांगितलं की पोलीस घ्यायचं की नाही, म्हणजे DYSP पद घ्यायचं का दुसरं कोणतं घ्यायचं, ह्या त्या संभ्रमित आहेत किंवा आता त्यांचं ते क्लिअर पण झालं थोडक्यात ते. पण त्या आपण अशा क्षेत्रात काम करतो तर सगळ्यांनी एकजुटीने काम केलं पाहिजे, सगळ्यांचा आदर केला पाहिजे. त्याने आपण एकत्रित छान काम करू. सासवड शहरात आता माझ्या बऱ्यापैकी अजून एक वर्ष बाकी आहे. एक वर्ष जसं तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्य केलं, इथून पुढे पण सहकार्य करा, आमच्या सगळ्या बांधवांना सहकार्य करा, एवढंच मी बोलते. धन्यवाद.
बरेच पत्रकार बंधू माझ्या पाहण्याने थोडेसे नवीन वाटत आहेत पाहण्यामध्ये, त्यांना माझा परिचय करून देतो. मी API Vaibhav Sonawane, नेमणूक सासवड पोलीस स्टेशन. आज या ठिकाणी पत्रकार दिन तसेच आमचं जे पोलीस दिन याचं जे औचित्य साधून वामन तात्या जगताप यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पत्रकार बंधूंना आणि आम्हाला दैनंदिन कामकाज करत असताना प्रेरणा भेटावी. म्हणजे पत्रकार काम करत असताना त्यांचं जे मूळ आपलं जे काय साधन असेल तर पेन आणि तुमचं डायरीचं साधन आहे. तसंच आम्ही पण आमचं दैनंदिन कामकाज करत असताना आमचं पेन आणि हे डायरीचं जे साधन आहे आणि त्याच्याबरोबर आपल्या सर्व बंधूंना वामन तात्या जगताप यांनी पाण्याची बॉटल सर्वांना दिलेली आहे. तर हा जो हेतू आहे तात्यांचा, हा खरंच दूरदृष्टीपणा आहे. सगळ्यांच्या वतीने मी सर्वांना या ठिकाणी तात्यांचे आपण आभार व्यक्त करूया. सर्वांनी कृपया टाळ्या वाजवाव्यात. इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण जे पत्रकार मंडळी असेल किंवा आमचा पोलीस स्टाफ असेल, या सासवड शहरामध्ये जे उत्कृष्ट काम करून सर्वसामान्य जनतेचं जे काय आहे सुरक्षितता असेल किंवा बाकीचं जे स्थैर्य किंवा हे राखण्याचा जे प्रयत्न करणार आहोत. जे पत्रकार बंधू जे ग्राउंड लेवलला काम करत असतात, ग्राउंड लेवलला काम करून आमच्यापर्यंत एखादा क्राईम झाला किंवा एखादा इन्सिडेंट झाला तर त्याचं माहिती आमच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि त्याच्यानंतर आमचं काम चालतं. तर ह्या दोन्ही पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये समन्वय राखण्याचाही या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशन वतीने आज आपल्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार कदम साहेब येणार होते, परंतु आपल्या हद्दीमध्ये थोडासा मर्डरचा प्रकार आहे, त्याच्यामुळे साहेब तिथं बिझी आहेत आणि त्याच्यामुळे साहेब काही येऊ शकले नाहीत. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी पत्रकार तसेच पोलीस यांचा समन्वय राखून कामकाज करूया आणि आमच्याकडून हे समन्वय राखूनच कामकाज होईल एवढी ग्वाही देतो आणि माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.